जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, हिंदूंचे हिंदू सम्राट, तमाम शिवसैनिकांचे लाडके नेते आणि देशभरात ज्यांच्या नावाचा दरारा होता असे हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा. शिवसेना प्रमुख, हिंदू हृदय सम्राट अशी बिंदू नामावली म्हणजेच आपल्या नावाचा दरारा संपूर्ण देशभरामध्ये आणि पाकिस्तानमध्येही गाजवणारा देशाच्या भूमीवरील एकमेव नेता म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. गर्व से कहो हम हिंदू है अशी गर्जना संपूर्ण देशभरात दिली आणि गर्व तमाम हिंदूंना गर्वाने आपली मान आणि छाती फुगवून सांगण्यासाठी एकच वाघ पुढे आला, ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आज त्यांना आठवायचा दिवस आहे, कारण की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना निर्माण केली तीच शिवसेना आज चोरीला गेली असे त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे सांगतायत. आज वेळ आले शिवसेना कोणाची सांगायची. महाराष्ट्रातल्या मराठी अस्मितेला, संपूर्ण देशभरातील जनतेला एकच सांगायचं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची, ठाकरे परिवाराची हेच आपल्याला दाखवून द्यायचं आहे. त्यामुळे जेव्हा उद्धव ठाकरेंकडे संपूर्ण निकाल बाजून येईल तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना खरी आदरांजली निर्माण होईल. शिवसैनिकांनो, आपल्याला एकच विनंती आहे. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझ्या उद्धवना आणि माझ्या आदित्यला सांभाळा, तेव्हा आपण हा वारसा पुढे चालवायचा आहे. बाळासाहेबांसारखंच आदित्य उद्धवजींना सांभाळायचं आहे आणि पुन्हा एकदा देशभरामध्ये बाळासाहेबांचं स्वप्न साकार करायचं आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा या महानायकास मानाचा मुजरा.